दाभाडी येथे दरोडेखोरांच्या हल्ल्यात पत्नीचा मृत्यू झाल्याचा बनाव रचणारा पतीच बायकोचा हत्यारा निघाल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. डॉक्टर गजानन टेकाडे यांचे मेहुणीवर प्रेम जडले होते. तिने लग्न करण्यासाठी तगादा लावला होता. दोघांनी लग्न करण्याचा इरादा पक्का केला आणि दोघांमध्ये अडसर ठरणाऱ्या पत्नीला या डॉक्टरने संपवले. आरोपी डॉक्टरला अटक केल्यानंतर चिथावणी देणाऱ्या 27 वर्षीय मेहुणीलाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. दोघांनाही पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. मोताळा तालुक्यातील दाभाडी येथे 18 जानेवारीच्या रात्री डॉक्टर टेकाडे यांच्या घरावर दरोडेखोरांनी दरोडा घातल्याची माहिती बोराखेडी पोलिसांना मिळाली. डॉक्टरची पत्नी माधुरी टेकाडे यांची दरोडेखोरांनी उशीने तोंड दाबून किंवा गुंगीचे औषध देऊन हत्या केली असावी असा कयास लावण्यात आला होता. तर डॉक्टर टेकाडे बेशुद्ध होता. त्याच्यावर जळगाव खानदेश येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे.